बघा, मी स्टूलवर बसून काम करते ना, ह्यांना पण स्टूलच पाहिजे. एकाला स्टूल दिला होता पण दोघांचे भांडणं व्हायला लागले. दुसरा स्टूल पण इथेच आणून ठेवलं. हे बघा, सकाळी सकाळी ना असे स्टूलवर बसतात आणि मस्तपैकी बाहेरचं दृश्य बघतात. बघू शकताय बघा. सिंबू, ए सिंबू, ये खाऊ देते बाबू, ये सिंबू. डेजू बघतीये बघा, डेजू. अशा प्रकारे ना सकाळी बसून राहतात स्टूलवर मस्तपैकी दोघंजण. ए बस डेजू खाली, बस बाबू खाली, ये माझी शिवाना, बस खाली, बशा बशा बशा.